आज मी तुमच्यासाठी एकदम अफोर्डेबल प्राइसिंगमध्ये 1 BHK फ्लॅटचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्या कॉम्प्लेक्सच्या बाजूलाच तुम्हाला स्मार्ट पॉईंटसुद्धा पाहायला मिळेल. त्याचबरोबर ऑटो रिक्षा स्टँड एकदम कॉम्प्लेक्सच्या बाजूलाच असणार आहे.
मित्रांनो, FLAT पाहण्यासाठी आपण पहिल्या माळ्यावरती जाणारच आहोत. त्याआधी आपल्या बिल्डिंगमध्ये असणारा क्लब हाऊस आणि गार्डन एरिया तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी बघा मित्रांनो, किती प्रशस्त वातावरणामध्ये इथे तुम्हाला गार्डन वगैरे पाहायला मिळतो आणि खूप चांगली बिल्डिंग आहे. पुढे माहिती बरीचशी मिळणार आहे तुम्हाला. त्याआधी या गोष्टी सगळ्या पाहून घेऊयात. इथे मध्ये क्लब हाऊस आहे आणि हा आपला गार्डन एरिया असणार आहे या ठिकाणी. आणि इथून जर पाहायला गेलात तर आपली जी बिल्डिंग आहे ती 7 माळ्याची आहे, हे बघा. आणि पार्किंग करण्यासाठी आणि बाईक पार्किंग इनफॅक्ट आणि फोर व्हीलरसाठी तुम्हाला बरीचशी पार्किंग करण्यासाठी या ठिकाणी जागा मिळणार आहे. चला मग लॉबी परिसर पाहून घेऊयात. त्याच्यानंतर FLAT पाहण्यासाठी आपण पहिल्या माळ्यावरती जाणार आहोत. हे बघा, इकडे ही आपली लॉबी परिसर असणार आहे. खूप चांगली लॉबी आहे आणि नक्कीच इथे तुम्हाला थोडा एक लक्झरियस फील नक्कीच मिळणार आहे. पण प्राइस खूप मॅटर करते मित्रांनो. खूप चांगल्या प्राइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी मी हा 1 BHK flat देणार आहे. हे बघा, लिफ्टची प्लेसमेंट पाहून घेऊयात. त्याच्यानंतर लगेच आपण आता FLAT पाहण्यासाठी पहिल्या माळ्यावरती जाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय MH05 akshay. मित्रांनो, तुमचा जर बजेट कमी असेल आणि तुम्हाला 1 BHK flat सुद्धा खरेदी करायचा आहे, मग आजची डील तुमच्यासाठीच असणार आहे. सुरुवातीच्या 10-12 सेकंदाच्या क्लिपमध्ये तुम्हाला कल्पना आलीच असेल की आज तुमच्यासाठी मी जो FLAT घेऊन आलेलो तो एका मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये FLAT घेऊन आलेलो आहे. हा FLAT जो असणार आहे रिसेल FLAT असणार आहे, परंतु या फ्लॅटची तुम्ही स्टार्टिंगची जी प्राइस पाहिली तर नक्कीच मित्रांनो 25 लाख रुपये याची प्राइस होती. परंतु आज मी तुमच्यासाठी खूप अफोर्डेबल प्राइसिंग मध्ये हा 1 BHK flat देणार आहे. एकच मिनिटात मित्रांनो या FLAT बद्दल आणि कॉम्प्लेक्स बद्दल तुम्हाला माहिती देतो. आज मित्रांनो आपण आलेलो आहोत बदलापूर शहरामधील सोनिवली या एरियामध्ये. हा जो एरिया हा बदलापूर वेस्टचा आहे. या ठिकाणी मित्रांनो खूप चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. तुम्ही समृद्धी महामार्गाबद्दल ऐकलंच असेल. समृद्धी महामार्ग या कॉम्प्लेक्स पासून एकदम बाजूने गेलेला आहे. त्यामुळे मित्रांनो पुढील कालावधीमध्ये तुम्ही जर पाहायला गेलात तर इथे खूप चांगली डेव्हलपमेंट होणारच आहे आणि सध्या स्थितीला सुद्धा खूप चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. सुरुवातीला मी तुम्हाला आजूबाजूचा एरिया दाखवला आहे, रिक्षा स्टँड, त्याच्यानंतर रिलायन्सचे काही मार्ट आहेत ते सुद्धा तुम्हाला या कॉम्प्लेक्सच्या आजूबाजूलाच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या कॉम्प्लेक्स बद्दल सांगायचं झालं तर या कॉम्प्लेक्सला 5 ते 6 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आज मी तुमच्यासाठी जो FLAT घेऊन आलेलो तो 7 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या माळ्यावरती असणार आहे. टोटल कॉम्प्लेक्समध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला 20 ते 22 बिल्डिंग पाहायला मिळतील. याच्यामध्ये त्या प्रत्येक मॉडर्न अम्युनिटीज आहेत ज्या एखाद्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये असायला पाहिजे. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया 650 स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया तब्बल 460 स्क्वेअर फूट आहे. या फ्लॅटला तुम्हाला खरेदी करायचं असेल तर फायनल नॉन नेगोशिएबल या फ्लॅटची FLAT COST 20,50,000 असणार आहे. साधारण 1.5 लाख रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी लागणार आहेत. ऑल इन्क्लुझिव्ह पाहायला गेलात तर तुम्हाला 22 लाखाच्या वरती नक्कीच हा FLAT जाणार नाही, या गोष्टीची गॅरंटी आहे. आता ओव्हरऑल आपण FLAT पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी किती डाऊन पेमेंट करता येईल आणि ओव्हरऑल तुम्हाला किती होम लोन करता येईल याच्याबद्दल माहिती देतो. चला मग फायनली मित्रांनो रूम पाहण्यासाठी आता पहिल्या माळ्यावरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सगळ्यात आधी मी तुम्हाला लिफ्ट दाखवून देतो. हे बघा, इथे हाय क्वालिटी लिफ्ट तुम्हाला पाहायला मिळते. या बाजूला जर पाहायला गेलं तर इकडे 3 रूम तुम्हाला पाहायला मिळतात आणि इकडे आपल्या स्टेअरकेस असणार आहेत आणि मध्ये जो पॅसेज आहे तो खूप चांगला आहे. आपल्या रूमच्या बाजूला सुद्धा 2 रूम आहेत. इनफॅक्ट प्रत्येक फ्लोअरवरती आपल्याला 6 रूम पाहायला मिळणार आहेत. चला मग जास्त वेळ खराब न करता लगेचच आपण ऍक्च्युअल फ्लॅटमध्ये एंट्री करूयात.
फ्लॅटमध्ये एंटर केल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्ही जर पाहायला गेलात तर तुम्हाला लिव्हिंग रूमच पाहायला मिळतो. पण या ठिकाणी पाहायला गेलात तर आपला जो हा लिव्हिंग रूम असणार आहे हा थोडा मोठा आहे, कारण जसं मी सुरुवातीला सांगितलं 650 स्क्वेअर फूट याचा बिल्टअप एरिया आहे आणि कार्पेट एरिया 460 स्क्वेअर फूट आहे. सगळ्यात आधी जर पाहायला गेलात तर बिल्डिंगमध्ये जनरेटरची सुविधा सुद्धा आहे, त्यामुळे इकडे लाईटचा पाण्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. इकडे तुम्हाला लिव्हिंग रूमलाच अटॅच एक बाल्कनी पाहायला मिळते जी तब्बल 4 फुटाची आहे. बाल्कनीमधून जर तुम्ही लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहायला गेला तर खूप चांगला आहे. घरामध्ये उजेड सुद्धा खूप चांगला आहे आणि लिव्हिंग रूम खूप मोठा आहे. वरच्या बाजूला पाहायला गेलं तर कोणत्या प्रकारचं लिकेज नाहीये. या लिव्हिंग रूमची साईज सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. इथून मित्रांनो तुम्ही स्ट्रेट गेलात तर हा तब्बल 14 फुटाचा आहे आणि आडवा 9.5 फुटाचा आहे. 14 बाय 9.5 फुटाचा तुम्हाला या ठिकाणी एक मोठा लिव्हिंग रूम पाहायला मिळतो आणि पुन्हा एकदा दाखवेल इकडे 4 फुटाची तुम्हाला बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते. चला मग हा झाला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम पाहून झाल्यानंतर लगेच तुम्हाला किचन आणि बाथरूमच्या मध्ये असणारा पॅसेज दाखवतो, त्यानंतर बेडरूमकडे जाऊयात. इथे बघा मित्रांनो, हा किचन आणि बाथरूमच्या मध्ये असणारा पॅसेज आहे. हा फ्लॅट तुम्ही जेव्हा पाहायला येणार तेव्हा नक्कीच मित्रांनो तुम्हाला हा फ्लॅट आवडणार आहे. प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर मला सुद्धा खूप फ्लॅट आवडला. सो पुढे जाऊयात. इकडे बघा मित्रांनो, आपल्याला बाथरूम पाहायला मिळतो आणि वरच्या साईडला पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. बाथरूमच्याच बाजूला आपल्याला या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट पाहायला मिळतो, हे बघा. आणि याच्याच अपोजिट जर इकडे आपण गेलात तर आपल्याला इकडे किचन पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये किचन ट्रॉली सुद्धा लावलेली आहे. आपण किचनच्या बाल्कनीमधून व्ह्यू घेऊयात. हे बघा, बाहेरचा व्ह्यू खूप चांगला पाहायला मिळतो. समृद्धी महामार्ग जस्ट इथून बाजूनेच गेलेला आहे मित्रांनो, त्यामुळे नक्कीच फायद्याचा सौदा तुमचा नक्कीच होणार आहे. इथे बघा 2 फुटाची बाल्कनी आहे. इथून जर पाहायला गेला तर किचनचा व्ह्यू पहा मित्रांनो, उजेड भरपूर आहे. मी एक सुद्धा लाईट्स या ठिकाणी ऑन केलेली नाहीये. इकडे किचन ट्रॉली आहेत, एक प्लॅटफॉर्म असणार आहे, बेसिंग आणि पिण्याचं पाणी आणि बोरिंगच्या पाण्याचं कनेक्शन घेतलेलं आहे. डिसेंट प्रमाणात पाणी असणार आहे. वरती तुम्ही पाहायला गेला तर तिकडे पोटमाळा सुद्धा आहे. चला मग लगेच बेडरूम कडे जाऊयात. बेडरूम मध्ये आल्यानंतर बेडरूमची साईज सुद्धा खूप मोठी आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. खूप चांगला फ्लॅट आहे मित्रांनो. नक्कीच तुमचा बजेट कमी असेल आणि मोठा फ्लॅट सुद्धा खरेदी करायचा आहे, याच्यापेक्षा चांगली डील तुम्हाला मला नाही वाटत कुठे पाहायला मिळेल. चला मग याच्या पण बाल्कनीमधून आपण व्ह्यू घेऊयात. बाहेर बघा मित्रांनो, परिसर खूप चांगला आहे. तिकडून गाड्या जातात समोरून, मे बी तुम्ही पाहताय. हा कॉम्प्लेक्सचाच एरिया आहे. खूप चांगला अम्युनिटी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. शांतता हवी आहे, सेकंडरी होम घ्यायचं आहे तरी सुद्धा खूप चांगले आहे, किंवा राहायला सुद्धा येऊ शकता. 90% लोक या ठिकाणी राहत आहेत. स्टेशन तुम्हाला या ठिकाणी जर पाहायला गेलं तर एक 2.5 किलोमीटर आहे मित्रांनो, नक्कीच खोटं नाही सांगणार तुम्हाला, 2.5 किलोमीटर नक्कीच आहे. सो आहे आपला बेडरूम. चला मग बेडरूम मधून पुन्हा एकदा लिव्हिंग रूम कडे जाऊयात. या फ्लॅटचा मेंटेनन्स 1200 रुपये पर मंथ आहे. तुम्ही ही प्रॉपर्टी रेंटला जरी दिली तर 5500 रुपये तुम्हाला रेंट आरामात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चला मग आता होम लोन बद्दल माहिती. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा फ्लॅट? मला माहिती आहे मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल. आता या फ्लॅटला खरेदी कोण करू शकतो मित्रांनो? जास्त नाही, तुम्हाला 25-30 हजार रुपये जरी पेमेंट असेल आणि तुमच्याकडे 3-4 लाख रुपये असतील तर नक्कीच या फ्लॅटला तुम्ही खरेदी करू शकता. खूप चांगली डील असणार आहे मित्रांनो तुमच्यासाठी. आता जर मार्केटमध्ये तुम्ही सर्च करायला गेलात तर एवढा मोठा फ्लॅट विकत घ्यायचा म्हटलं तर नक्की तुम्हाला 27-28 लाखापर्यंत 100% मित्रांनो जायला लागेल. हा माझा मार्केटचा एक एक्सपिरियन्स म्हणा किंवा दुसरी गोष्ट म्हणा, हे तुम्हाला मी नक्की सांगू शकतो. या फ्लॅटला नक्कीच मित्रांनो तुम्ही खरेदी करा. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येतच आहे. 20.5 लाख रुपयाची FLAT COST, रजिस्ट्रेशनसाठी साधारण 1.5 लाख रुपये लागतील. 22 लाखाच्या ऑल इन्क्लुसिव्ह पॅकेजमध्ये तुम्हाला हा 1 BHK flat मी या ठिकाणी प्रोव्हाइड करून देत आहे. तर ही होती या फ्लॅटची डिटेल्स. आजच्या व्हिडिओमध्ये काही माहिती जर कळली नसेल तर बाकी डिस्क्रिप्शनमध्ये बरीचशी माहिती मी दिलेली आहे, तिथे चेकआउट करा. अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपला इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे, तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. सेम नावाने आहे MH05akshay. इंस्टाग्रामला पण चेक करा, डेली अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. चला मग मित्रांनो, आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.